Ramakrishna Hari. Tatyabhau Ravade YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आपण आलो आहे ह्या भेंडीच्या प्लॉटमध्ये. पाठीमागे एक ब्लॉग बनवला होता आपण, त्यावेळेला भेंडीची आपण लागवड केली नव्हती आणि भेंडीची लागवड आपण नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये केली आहे. आज त्याला 10 दिवस झाला आहे. हे पहा, भेंडी अशा पद्धतीने उतरून निघाली आहे, दोन दोन पानावर. आणि भेंडीसाठी मध्यम निचरा होणारी जमीन पाहिजे, तर आपण डायरेक्ट बेडवरच भेंडी लागवड केली आहे. राधिका या व्हरायटीची आपण निवड केली आहे. पाहू शकता अशा पद्धतीने उतरून निघाली आहे भेंडी. आणि ज्या वेळेला आपण ठिबक टाकला आहे बेडवर, तर बेडच्या दोन्ही बाजूला क्रॉस भेंडी लावली आहे, एक आड एक. हे पाहू शकता, इथे एक लावून रोप इथे एक लावलं आहे आणि 2 फूट साधारण जागा आपण त्याला ठेवली आहे, तर जेणेकरून भेंडी ही कमीत कमी 4, 4.5, 5 फूट उंच वाढते आणि मुळं खोलपर्यंत गेली पाहिजे, म्हणून भेंडीसाठी आपण बेडवर नियोजन केलं आहे. तर यासाठी आपण ठिबक पद्धतीचा वापर केला आहे, पाहू शकता आपण. आणि राधिका ही जात व्हरायटी म्हणजे चांगलं उत्पादन देणारी आहे. आणि नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपण तिची लागवड केली आहे. त्यासाठी जमीन पहा आपण अशी निचरा होणारी मध्यम क्वालिटीची जमीन आपण तिची लागवड केली आहे. आणि मार्केटमध्ये याला भरपूर प्रमाणात अशी मागणी असते, पाहू शकता. भेंडी 3 पानावर आलेली आहे भेंडी. आणि ठिबक पद्धतीने म्हटल्यानंतर जेवढं पाणी लागतंय तेवढंच आपण तिला सोडणार आहे. जास्त पाण्याची गरज नाही, कारण ठिबक असल्यामुळं पूर्णपणे बेड 2 फुटाचा बेड आहे हा आणि रुंद हा 4 फुटी सरी आपण उसाला काढतो त्या पद्धतीची आपण ही सरी काढली आहे.
अशा पद्धतीने आपण या भेंडीचं नियोजन केलं आहे. पाहू शकता, एकाआड एक भेंडी आपण लावली आहे आणि मार्केटमध्ये याला खूप प्रमाणात अशी मागणी आहे या भेंडीला, त्यामुळे आपण राधिका या व्हरायटीची निवड केली आहे.